नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आज महाराष्ट्रभर जन आक्रोश आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज महाराष्ट्रभर जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारमधील बेताल व बेजबाबदार वागणाऱ्या मंत्र्यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाकडून राज्यभर आंदोलनाची हाक दिली. या पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन आपल्याला अनोख्या पद्धतीने पाहायला मिळाले. काही ठिकाणी बनियन व लुंगीवरती बॉक्सिंग खेळत हे आंदोलन आपल्याला पाहायला मिळाले, तर काही ठिकाणी रस्त्यावरती पत्ते खेळत हे आंदोलन केले गेले. यावेळी महायुतीच्या मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बेजबाबदार व बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात कार्यवाही करा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ठाकरे गटाने दिला आहे. तर ठाणे येथे आंदोलनामध्ये पैशाने भरलेल्या बॅगा कार्यकर्त्यांनी आणल्याचे आपल्याला पाहायला मिळाले.
आता तुम्ही ज्या घोषणा दिल्या या भ्रष्टाचारांचा करायचं काय, पण डोकं असेल तर ना, कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत सुरतेला पळून जायला, गुवाहाटीला पळून जायला. डोकं कुठे आहे? नुसते खोके, डोकं नाहीच आहे, बरोबर आहे, डोक्याच्या ऐवजी खोके आहेत, त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत.
तर पुणे येथेही अनोख्या पद्धतीचं आंदोलन पाहायला मिळाले. कार्यकर्त्यांनी विविध वेशभूषा करत आंदोलन केले. भरत गोगावले, संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे व गिरीश महाजन यांचे राजीनामे घ्यावे अशा मागण्या करण्यात आल्या. छत्रपती संभाजीनगर येथे ठाकरे गटाकडून क्रांती चौक येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी अंबादास दानवे यांनी गळ्यामध्ये पत्त्यांचा हार घातल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहे. काही ठिकाणी आमदार संजय गायकवाड यांचा मुखवटा घालून बॉक्सिंग करतानाची वेशभूषा करण्यात आली होती. काही ठिकाणी संजय शिरसाट यांची वेशभूषा साकारण्यात आली होती. तर सातारा येथे आपल्याला अनोख्या पद्धतीचे आंदोलन पाहायला मिळाले.
तर काय केलं पाहिजे आम्हाला मंत्रीपद मिळवण्यासाठी? आम्हाला ह्याच्यापेक्षा मोठं मंत्रीपद पाहिजे देवा. पैसा पाहिजे, पैसा पैसा पाहिजे. कॅट खेळायचा, कॅट खेळून मिळतील का? हो मिळतील. कॅट खेळून मिळतील का देवा? हो मिळतील. मोठा मंत्री, पालकमंत्री पद पाहिजे देवा. कॅट खेळा, रमी खेळा. नक्की होईल का बहास स्वाहा? कुठल्या गावात आले स्वाहा? गुवाहाटी, गुवाहाटी.
आपण पाहताय सातारा येथे अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. आपण पाहतोय की काही महिलांच्या अंगात आलेले आहे व एक साधू भोंदू बाबा त्या ठिकाणी बसलेला आहे. अशा पद्धतीने सातारा येथे आंदोलन करण्यात आले. तसेच धाराशिव येथेही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडून कलंकित मंत्र्यांच्या हकालपट्टीची मागणी करण्यात आली. धाराशिव येथेही ठाकरे गटाकडून जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये ठाकरे गटाकडून जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी महायुती सरकारमधील बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा ठाकरे गटाकडून इशारा देण्यात आला आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.